नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मेदूवडे, तेही उपवासाचे करत आहोत. तर इथे मी एक वाटी भगर घेतलेला आहे, म्हणजे वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपल्याला थोडं 2 मिनिटं तरी परतवून घ्यायचे, म्हणजे मिक्सरला लगेच बारीक वाटता येतील. आता घ्यायचं आहे पाव वाटी साबुदाणा. गॅसची आग मोठा करूनच आपल्याला इथे हे सर्व भाजून घ्यायचं आहे. साबुदाणाही छान भाजून घेतलेला आहे, काढून घेऊया. आता दोन्ही जिन्नस आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचे. आता हे दोन्ही चांगले गार झालेले आहेत, तेव्हा मिक्सरला वेगवेगळे वाटायचे. तर मिक्सरला दोन्ही जिन्नस छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत. आता गॅसची आग मोठी करून यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण वरई घेतलेले त्याच वाटीने आपल्याला इथे 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. आता इथे पाण्याला उकळ आलेला आहे, हे वरीचे तांदूळ यामध्ये टाकायचे. आता साबुदाणा टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स केल्यानंतर यावरती ठेवायचं आहे झाकण आणि गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर ताटात काढून घेतलेला आहे. आता एक मोठा वाफवलेला बटाटा म्हणजे उकडलेला बटाटा किसून यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या मोठ्या घेतलेल्या आहेत, अशा जाडसर वाटून घ्यायचे. अर्धा कढीपत्त्याची पाने असे हाताने बारीक तोडून घ्यायचे. अर्धा चमचा साखर जाडसर वाटून घेतले. 2 मोठे चमचे दही घालायचे आहे. दहीऐवजी तुम्ही अर्धा लिंबू पिळून घातला तरीही चालेल. चवीनुसार उपवासाचं सेंधव मीठ घालायचं आहे. आता इथे पाण्याचा हात घेऊन मळून घ्यायचं आहे. आता हे छान मळून मळून मी घेतलेले आहे 2 हाताने. पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त पाण्याचा हात घेऊन मळायचा आहे. आता आपण गोळे करायला घेऊया. तर थोडासा पाणी लावायचा हाताला आणि गोळे करायचे. तर सर्व गोळे माझे करून झालेले आहेत. आता आपण मध्ये असं थोडासा दाबायचं आहे आणि मध्ये छिद्र पाडायचं आहे. याप्रमाणे सर्व वडे आधी करून घ्या. थोडंसं दाबायचं आहे, मध्ये असा होल पाडायचा आहे. बाजूला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर सगळे वडे करून झालेले आहेत. आता एक एक करून तेलामध्ये सोडूया.
तर सुरुवातीला 4 वडे आधी टाकून घ्या आणि गॅस करायचा मध्यम, ती तळून घ्यायचे. तेलात वडे सोडल्यानंतर लगेच उलटवायचे नाही, आधी थोडा वेळ थांबायचा, नंतर पलटवून घ्यायचे. असे वर खाली करत आपल्याला वडे चांगले खरपूस रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. आता आपले छान असे खरपूस भाजले गेलेत, लगेच काढून घेऊया. आणि काढताना एक लक्षात ठेवा, गॅसची आच अगदी मध्यम ठेवा, नाहीतर हे वडे फुटून आपल्या अंगावर देखील येऊ शकतात, धोका असतो, तेव्हा सांभाळून करा. तर तुम्हाला मी जवळून दाखवते, हे बघा, हे असे फुटून बाहेर येतात आणि मग अंगावर येण्याचा धोका असतो, तेव्हा सांभाळून करायचं आहे. आता इथे गॅसची आच लहान ठेवून आपल्याला सगळे वडे सोडून घ्यायचे किंवा 5-6 तरी वडे सोडा. सुरुवातीला फक्त 4 सोडायचे, कारण तेलाचं तापमान थोडं कमी असतं. आता तेलाचं तापमान छान आहे, भरपूर आहे, त्यामुळे आता जास्त सोडा. मी ते 6 सोडलेले आहेत आता. आणि गॅसची आच मी सांगितल्याप्रमाणे मध्यमपेक्षाही कमी ठेवा आणि 1 मिनिटभर तरी थांबा, लगेच पलटवू नका. आता वडे याप्रमाणे वर आले की पलटवून घ्यायचे आणि असेच वर खाली करत आपल्याला हे खरपूस रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे. तर हेही वडे आपले झालेले काढून घ्यावे, बाकीचे वडे याप्रमाणेच करा. तर आपले उपवासाचे मेदू वडे झालेले आहेत. ही रेसिपी पाहताना तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.